काय अजून आता ती उठणार किती वाजता, त्यापेक्षा फोनच नाही आपला.
तिकडं सर बायका येता जाता, बायकाच लागणार येता जाता. सर की तिकडे जरा, सर तिकडं अजून, सर की तिकडं. बायकाच येता जाता लागणार. नको, इथं ठेवूया. हा, का तिथं ठेवू?
आज आपण या ठिकाणी सर्वजण भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निमित्त असं आहे, हरिभक्तपरायण दादासाहेब पाटील अण्णा यांचा आज शहाण्णवा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. अर्थात दादांचं अण्णांचं शहाण्णव वर्ष पूर्ण होऊन सत्ता सत्तावन्नाव्या वर्षी वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आणि आजही अण्णा चालतात, फिरतात, बोलतात, भजन कीर्तन सगळीकडे त्यांची उपस्थिती असते. अगदी बाजारला जाणं येणं सगळ्या गोष्टी संसारातल्या घरातल्या सगळ्या सांभाळतात. ही एक देवाची कृपा आहे. आणि ते माळकरी आहेत, वारकरी आहेत आणि त्यानिमित्तानं आपण भजन संध्या हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि सर्वांनी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आता सर्वांनी ओवाळायचं आहे, शुभेच्छा द्यायच्या आहेत. आपण हॅपी बर्थडे म्हणत नाही कधी, पण आपण भगवंताच्या नामाचा जयघोष करायचा आहे आणि त्या जयघोषामध्ये आपण प्रार्थना करूया, अण्णांना उदंड आयुष्य मिळो अशी आपण सर्वांनी प्रार्थना करायची आहे. म्हणून सर्वांनी एकदा जप घ्यायचा, बाकी तुम्ही ज्यांनी ओवाळायचं त्याने ओवाळायचं.
विठ्ठल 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 विठ्ठल. राधे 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 गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे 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 गोविंद राधे, राधे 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 गोविंद राधे, राधे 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 राधे. पुंडलिक वरदा विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
या अण्णांच्या शहाण्णव्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. अण्णांना यापुढेही परमेश्वरानं दीर्घायुष्य देवो आणि निरोगी दीर्घायुष्य देवो. अण्णांनी स्वकर्तृत्वावरून जे स्वतःच मिळवलेलं आहे त्यांना आम्ही परमेश्वराजवळ मागण्यासारखं त्यांच्याजवळ काही नाही, कारण त्यांना मिळालेलं जे आहे ते त्यांनी स्वकर्तृत्वावर मिळवलेलं आहे. आणि फक्त ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आमची राहील की अण्णांना यापुढचंही संपूर्ण आयुष्य दीर्घायुष्य मिळो आणि शतायुष्य होवो आणि असाच अभिष्टचिंतन शंभरावा सोहळा आम्ही साजरा करावा अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
नातेवाईक, मित्रपरिवार, ग्रामस्थ तुम्ही उपस्थित राहिला आणि अण्णांना शहाण्णव्या वाढदिवसाच्या ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आमच्या पाटील परिवारातर्फे सर्व आमचे स्नेही, आप्तेष्ट, ग्रामस्थ, नातेवाईक यांचे मनापासून आभार मानतो आणि अशी विनंती करतो की प्रत्येक वर्षी आम्ही अण्णांचा वाढदिवस असा साजरा करू. प्रत्येक वर्षी तुम्ही अगत्याने हजेरी लावा ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.